अरे सगळं जरी हातात आलं तरी चिंताच आहे. किती सुंदर बायको असली तर तिच्या देखत हे जाईल नाही तर हिच्या देखत. हो, किती सुंदर बंगला असला तरी सोडून जावा. बरं का खंडोबा, माझ्याकडं पाय आणि पान फुलवाय. ध्यान देऊन ऐका. 5-6 तासावर झालं कीर्तन. आता आता तर आरमाळीच गाडी आता. हो, विठ्ठल ध्यान देऊन ऐका, ध्यान देऊन ऐका. परमात्मा करतो ती लीला आणि आपण करतो तो अहंकार. मी काही केलं का ते करता अर्था तोच आहे. आप्पा, या 4-5 मशीन, त्याच्यावर 8 म्हशी म्या कमविल्या का त्याच्यामुळं? हा, आणि दिल्या म्हशी कोण? देवा. आपण सांभाळायला निमित्ताचं धनी. आणि मशीन दूधच नाही दिलं तर कोणाचं नाही दिलं, मपलं. म्हैस मपली गेली. तू कोण आहे म्हशीचा? ती म्हैस तरी बरी आहे का याच्याकरता रडणं पडणं कशाला मग म्हणतो. एक जे भांडण गेलं कोर्टात, ते वकिलाला काय पैसे खाऊ वकील आपल्या जालन्यातले सोडून बरं का. तुम्ही सांगितलं तर मग कसं होईल, त्याला तर द्यायची इच्छा झाली, तो काही दक्षिणा देईल तर देणार नाही ना. हो, अरे कोर्ट विकला जायला लागलेत, वकील विकला जायला लागलेत. अरे मूर्खाव, याच्यापेक्षा देवाचे भक्तपणा आणि आनंद लुटा. असे मूर्ख वकील, डॉक्टर, मंत्री झाल्यापेक्षा होय होय पाहे पाहे रे सासूरवाडी. हो, असं म्हणा, पुन्हा देह भेटणार असं समजू नका. बरेच वर्षे हवा राहील, कधी हवा जाईल तुमच्यावर कशाला घेऊ का? हो, ते महाराज आपले इथं आणलं ते दिसत नाही, तुम्हाला नाही माहित का? हवा कधी, अरे हवा आहे तोपर्यंत हवेत उडू, भलती सलती हवा आत भरू, अहंकाराचा वारा, असा वारा भरू देऊ नका. न लगो राजसा माझ्या विष्णुदासा. हो, ही हवा भरू देऊ नका. तुमचे हात आहे म्हणून पखवाज वाजतो, अशी हवा हात नसले तर काय वाजेल? हात कोण दिले तुम्हाला? असं ध्यानात ठेवा. अरे बापूने हो, मी माया पोटावर दगड आणून घेऊ लागलो पायावर. याच्या मनात 1-2 रुपये द्यायचे असले देते का ते मला? राग तर नाही आला का? बेंडाचा निचरा केल्याचा आनंद वाटा, मस्त झोप येईल ना. आता ठस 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 अहंकाराचं बेंड असं ठसठस करत आपल्याला काय आहे. हा, त्याची भेटीची परदेशी सोय पाहिजे आणि रातच खडूक होतो. अरे काय रे आपल्या हातात, उगं गप्पा आणणं, सटाके आणणं, म्हणून मोकार लोकात बसणं सोडून द्या. खळाची संगती सोडा, संताची संगती धरल्याशिवाय. संताची संगती म्हणजे काय? गाथा घरात ठेवा, अभंगाचं चिंतन करा, एक एक तरी ओवी हे करा. विठ्ठल. फुकट फुकट वेळ दौडू नका, फुकट काही गोष्टी वायाला जाऊ नका. याचं किती महत्व आहे तुम्हाला. आता पाणी नाही गावगाव, तर शासनातर्फे टाकी दिली आणि रोज टँकर आणून त्याच्यात मग एखादी मायबाई येते, ते हे भरती घडा, रान हंडा घागर. मग दुसरी मायबाई येते, म्हणे का ग, अरे ती थुट्टी तशी सोडली ना तुझी घागर भरली, बंद कर. आणि थुट्टी जर रिकामी ठेवली तर पाणी राहणार. आपली थुट्टी तर कुठं चालूच आहे, काही घेणं देणं. ही थुट्टी इकडे वापरा. हरिमुखे हरिमुखे देह देवाचे कारणी, कमलमुख हरी भजन को विठ्ठल विठ्ठल. अहो त्याच्यातलं पाणी संपल्यावर टाकी दिसेल फक्त. तशी आपली थुट्टी सारखी चालू. मग पोरी सोरी येतात भेटायला, बाबा बोला ना, आता टाकीचे फक्त, टाकीत पाण्याचा पत्ता. आणि थुट्टीचा उपयोग नीट घ्या, विनाकारण बोलत जाऊ नये, विनाकारण अनावश्यक बोलू नये, अनावश्यक खाऊ नये, अत्यावश्यककडे ध्यान द्या. विनाकारणच बोलते. ती गजान भाऊ एका ठिकाणी बसले, एकाच बापाचे होते. कोण? तिघ भाऊ. आणि त्या बापाचे जसे विचार होते तसे याचे विचार होते, वडिलाचे जसे विचार तसे. मग ते तिघं बसले, एक जण मोठं उठून गेलं फिरायला. मग आता मधलं आणि लहान राहिले, अत्यावश्यक अनावश्यक बोलतात लोक. तर ते मधलं लहान काय म्हणतं मधल्याला, समुद्राच्या काठावर बसलेले आहे, म्हणे करे भाऊ, माझ्या मनात एक गोट आली, एक विचार आला. काय विचार आहे बा विचार? म्हणे तू तर रे, म्हणजे समुद्राला जर आग लागली तर माशानं कुठे जावं? आता हे आवश्यक आहे का अनावश्यक आहे का अत्यावश्यक आहे? काही गरज आहे का बोलायची? पण ते न कळणारे असाच खेळ आहे सगळा. आणि ते राहणारच पसारा, कुठं जा तीर्थयात्राला जा. अरे मला सिंगलजीनं केंद्रीय सदस्य म्हणून घेतलं, तरी भरतरी कपडे घालणारे, त्याच्याकडं 1500 चांदीचे ताटं पाटं, एवढे श्रीमंत ते साधू. मी गंमत करायचो, मी एका साधूच्या पाठीमागे जाऊन बसलो आणि मी तिकडे न्यायला ऊपर जाऊ क्या, हमारे जैसे का जमता नहीं तो तू कहाँ जा रहा. आपलं गंमत करायची सवय मला. महाराज जी ऊपर मेरे को जाना पड़ेगा. तेरे को हम जिला स्तर पे है, हम 1008 है. अरे बापरे, मी ओळखलं याची अजून तशीच गाठ.
मग मी गंमत केली, कहाँ से पधारे तुम? मैं महाराष्ट्र से आया हूँ, महाराष्ट्र प्रांत से आया. और ऊपर जाके क्या करता? मैं बोले जाके बैठूंगा. अरे हमारे जैसे को नहीं ऊपर बैठना जमता, प्रोटोकॉल है, प्रोसीजर है, कोई नियम है, समझता का नहीं तेरे को? बैठ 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 पीछे बैठ, बसलो तिथं. मला काय येडपटाला बेकाराला काय होय मागत होय मागत जाय कुठं तरी. माना नाही. मी बसलो, तितके सिंगलजी आले, त्यांना अलाउन्स केला, महाराष्ट्र से पधारे हुए भगवान दासजी महाराज मंच पे आने की कृपा. आता याला वाटलं दुसरेच असतील कोणी, इकडं तिकडं पाहायला लागलं, आमच्याकडे काय पाहिजे. मग ते आले, मला म्हणतो देख मैं केंद्रीय सदस्य नहीं, लेकिन मेरा अधिकार देख के मेरी पैर छूने को आए. कोण कोण म्हणतं उदर मज्जा म्हणणार मला. आणि ते शिंगलजी आणि आमचे एक सुमनजी होते, ये होते, ते दोघं आले आणि माझ्या पाया पडले. बाबा, ते पाहतच बसलो. हे सूर्यच उगावला कुणीकडून, ते आईस्क्रीम झाली. मग सिंगलजीने सांगितलं, हमने बहुत अनाउंस किया, बोले आप आए नहीं. मैं बोला दूसरा कोई भगवान दास जी, नहीं आपके लिए, बोले महाराष्ट्र का नाम लिया ना. मैं ये महंत साहब जो है ये बड़े साहब जी, ये बोले जाना नहीं उधर. सिंगलजी झाले त्याच्यावर गरम, समजता क्या कुछ? बोले अरे महाराष्ट्र के जो लोग हैं बहुत सीधे साधे रहते हैं, वहाँ पे ज्ञानेश्वर जी महाराज आए, संत तुकाराम महाराज आए, वो क्या वैसे अंधे रहेंगे? आंखें उनके पास आंखें है. ते असे चांदीचे ताटन मठण बांधून नाही मेळ जमत. असे उघड डबड्याला बिघडलेले इंजनानं शिष्य आपले डबडे गोळा केल्यानं जमत नाही. बिघडलेले इंजन जोडलेले डबडे, मा महाराज असा तो महाराज तसा, हे गाढवा, याच्यात वेळ घालू नको. काय आमचे महाराज 12 बैल 13 इंजन 18 घोडे 17 रेडे, हे काही वैभव आहे का? अरे तुमचं खरं जीवन काय हे कळून देते ते महाराज. असे आमचे ज्ञानेश्वर महाराज. गुरुचं वैभव त्यांनी एका श्लोकात सांगितलं. माझे गुरु कसे आहे? यदक्षरमणाख्येय मानंदम मजमव्ययम श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातम दैवतम आश्रय. हे गुरुचं वैभव. माझे गुरु नष्ट न होणारे, अक्षर आहे, क्षर नाही, मनावाणीचा विषय नाही, आनंदी आनंद आहे, तिथं दुसरं काही. प्रवृत्तीला कधी शिवले श्रीमन निवृत्तीनाथ ख्यातम दैवतम त्यांचा आश्रय मी केला. की तकला तुझा काय आश्रय करीत बसले रे, देवाचा आश्रय करा. हरी आला आता हो, असं देवानं लीला करावं.
मग कैची
त्या गवळणीने यावं, अनुभव आला म्हणून सांगावं. पुन्हा दुसऱ्या गवळणीला म्हणायचं, दुसऱ्या जा ना तुम्ही दर्शनाला, आपण नाही म्हणतो मी आलो दर्शन करून जा. ती एक गवळण म्हणते, बाई राग येऊ देऊ नको, मी नाही जात दर्शनाला, कारण मी त्याला भक्तिभावान जोडून ठेवलं, मला जायची गरज. गोविंद लियो मो
माई
माई मैंने गोविंद लीनो,
माई
कोई कहे हल्का, कोई कहे भारी,
कोई कहे हलका, कोई कहे
कोई कहे हल्का, कोई कहे भारी,
कोई कहे हलका, कोई कहे
वृंदावन के कुंज गलिन में, वृंदावन के कुंज गलिन में, लीनो तराजू, लीनो तराजू.
बायोजी मैंने गोविंद लियो,
माई मैंने गोविंद लीनो, माई मैंने गोविंद लीनो. कोई कहे चोरी, कोई कहे उधारी,
कहे चोरी, कोई कहे
कोई कहे चोरी, कोई कहे उधारी,
कोई कहे चोरी, कोई कहे
वृंदावन के कुंज गलिन में, वृंदावन के कुंज गलिन में, लीनो बजा कर.
बायोजी मैंने गोविंद लियो.
भाव भक्तीच्या बळावर त्याला मी आपलंस केलं. मला काही कुठं जायची यायची गरज नाही. सदैव तो मला सोडून नाही, मी त्याला, ही अनुभूती आलेली. असे लीला देवानं करावं गोकुळात. देव आता रंगता रंगता चालायला लागले. सगळ्या गोपाळाला एकत्रित करायचं. म्हणजे मी जे खातो ते तुम्ही खायला पाहिजे. तुम्हाला कमी असेल तर मला सांगा. काय ऊन आहे तुम्हाला काही कमी? मी तुमचा आहे ना, आम्ही हो ना तुम्हाला पांडुरंग बुवा, तुम्हाला काय कमी आहे, आम्ही हो ना. हा, पण तुम्ही पुढे गेले की आम्ही मागे सटकले असे नाही ना हो. विठ्ठल, विठ्ठल.
मोठी विदर्भाची भाषा मोठी गोड. ते टवाळी करणाऱ्या लोकांचं सुद्धा ऐका वाटतं, निंदा करणाऱ्याची इतकं गोड वाटत. टवाळी बसली 4-5 जण एक, मी अमरावतीकडे गेलो, तिथं बसलो मी, मला सवयच आहे गमतीनं आपलं ऐकायचं. त्याले काय लेखाच्याले ते तळाना जाते ना, साधुबा झाले ना ते लेखाचे. कोणी म्हणतं घ्या महाराज दूध घ्या, हे खाते लेखाची गमजा करते ना, बुवा झाले ना ते लेखाचे. हो, भोगच्या भोग झाला ना लेखाचा, बापाच्या माता मिळते ना त्याले. बरेच रंगून सांगू राहिले. मग त्याच्यावर लेख दुसरा सज्जन म्हणतो, खरे काहून उगाच तोंडाची वाफ गमावता, कशाला निंदा करता रे, तुम्ही काही खाऊ पिऊ घालता का, देणारे देते, तुमचं काहून पोट दुखत बरं का, त्याले काय लेखाचे आले. तो दुसरा म्हणतो, अरे कशाला नरकाडी करता रे, याले त्याले म्हणीत बसता, कशाला नरकाडी करता रे, गु खायले कशाला जाता रे इकडे तिकडे, देवाने तोंड काय गु खायला दिले का? ते गु खाणार तोंड तरी बरं आहे, पण एक तोंड असं आहे की त्याच्यात गुज पडतो जरा. मी नाही बोलत, संत सांगते, कबीर महाराजाला विचारलं, एक निंदक आलं, केव्हा बोले महाराज, असे धसकट भेटतेत ना, क्यों बोले महाराज, बोले सब जगह राम है तुम बोलते तो संडास को कहाँ जाना, पैखाने को. त्याची 2 मिनिटातच महाराजांनी गोंड जिरवली. ते म्हणे परमात्मा ने, भगवान ने जो शरीर दिया है और ये मुख भगवान का नाम लेने के लिए दिया है, और ये छोड़ के कुछ भी बकवास करता है, जो मुख में नहीं है राम वो मुख में संडास करो ग्राम के ग्राम. हे असे तोंड जे आहेत ते नरकच लोटी देत. झाले क्रोधासवे भेटीन तोंडा वाटे. अरे नरकात राहिलेला किडा तरी बाजूला होतो, पण तुम्हाला हे वर्म जर नाही कळालं तर अज्ञानाचा आनंद आहे. देवाला सोडून कशातही रमणं म्हणजे नरकमय जीवन आहे, अंधकारमय. हरिवीन जन्म नरक जीवय, यमाचा पाहुना विठ्ठल.